गोव्यातील अरपोरा परिसरातील एका नाईट क्लबमध्ये शनिवारी मध्यरात्री झालेल्या भीषण सिलेंडर स्फोटात तब्बल पंचवीस जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये तीन महिलांसह काही पर्यटकांचाही समावेश आहे. आग लागण्याचं प्राथमिक कारण गॅस सिलेंडरचा स्फोट असल्याचं समोर आलंय. क्लबनं अग्निसुरक्षा नियमांचं उल्लंघन केल्याचंही निदर्शनाला आलंय. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घटनास्थळी धाव घेत तपासाचे आदेश दिलेत.
गोव्यातील अरपोरा परिसरात शनिवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास एका गर्दीनं फुललेल्या नाईट क्लबमध्ये अचानक गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आणि काही क्षणातच भीषण आग पसरली. या दुर्घटनेत पंचवीस जणांचा मृत्यू झाला असून जखमींची नेमकी संख्या अजून कळालेली नाही. घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि आमदार मायकल लोबो यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आढावा घेतला. मृतांमध्ये तीन महिला आणि चौतीस पर्यटकांचा समावेश असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. काहींचा मृत्यू भाजल्यानं तर अनेकांचा मृत्यू गुदमरल्यानं झाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आग सर्वप्रथम तळमजल्यावरील स्वयंपाकघरातून पसरली. क्लबमधील कामगार आगीत सर्वाधिक बळी पडले असून पळून जाण्याच्या प्रयत्नात दोन जणांचा मृत्यू जिन्यावर झाला. दरम्यान अग्निशमन दलाच्या गाड्यांनी आग नियंत्रणात आणली असून संपूर्ण परिसर सील करण्यात आलाय. फॉरेन्सिक पथक घटनास्थळी असून आग लागण्याची नेमकी कारणं शोधणार आहे. दरम्यान या प्रकरणातील दोषींवर कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्री सावंत यांनी दिलाय.